जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे महाविकास आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमान प्रकरणी प्रशासनाला निवेदन. काँग्रेस महाविकास आघाडीचे पदधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्र होऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार शिरीषकुमार नाईक व पदधिकारी यांनी पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर महायुती शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत महायुतीच्या बँनरला जोडे मारत निषेध केला. याप्रसंगी पदधिकारी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी केली व प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी युती शासनाच्या विरोधात प्रतिक्रिया नोंदवली. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी नाईक, माजी नगराध्यक्ष दामू बिऱ्हाडे, क्रिशा नाईक, अँडव्होकेट रोशन नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, तुकाराम गावित, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, शहर अध्यक्ष अनिल वारुडे, शरद पवार गटाचे गोलू पाटील, आम आदमी पार्टीचे अरविंद गावित, मंगेश येगल, सीताराम साळवे, पंचायत समितीचे सभापती बबिता वसावे, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, राजेश गावित, शेतकी संघ चेअरमन प्रेमलाल वसावे, विनायक गावित, RC Gavit, माजी नगरसेवक आरिफ बलेसरिया, आशिष मावची, शहर अध्यक्ष सुहेल बलेसरिया, हारून खाटीक, फारुख शहा, इब्राहिम बलेसरिया, इम्तियाज वालोडिया, फजल शेख, दिलीप पवार, S Chaudhari, माजी सरपंच नवलसिंग गावित, बाळू गावित, नरेंद्र गावित, किशन सिरसाठ, पराग नाईक, भानुदास गावित, सावरट सरपंच विलास वसावे, दिनेश भोई आदी पदाधिकारी उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावर 7-8 महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारकाचे पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आलेलं होतं. परंतु ते छत्रपती शिवरायांचे स्मारक अवघ्या 7 ते 8 महिन्यात
8 महिने बाद
जमिनीदोस्त झाले, कोसळले. आमच्या देशाचे पंतप्रधानांनी असा एक मंत्र दिला होता की ना खाऊंगा ना खाने दूंगा. परंतु केंद्र सरकारमधील मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि राज्य सरकारमधील मंत्री महोदय आणि आमदार खासदारांनी मोदी साहेबांचा मंत्र थोडा कमी ऐकलेला आहे.
त्यांनी असं ऐकलं याच्यात की खाएंगे और खाने नहीं देंगे. फक्त यांनी मोदी साहेबांच्या मंत्र चुकीच्या पद्धतीने ऐकून फक्त या सरकारने खाण्याचेच काम केलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार वाढलेला आहे और भ्रष्टाचार तर वाढलेला आहे, सर्वश्रुत आहे. आपण पाहिलं प्रभू श्रीराम मंदिर, जे मर्यादा पुरुषोत्तम सर्व हिंदूंचे दैवत आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा गळती लागलेली आहे. देशाचे संसद भवन बनलं, त्या संसद भवनामध्ये देखील गळती लागलेली आहे. समृद्धी महामार्ग तो देखील निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. अटल सेतू, म्हणजे कित्येक भ्रष्टाचाराचे यांचे प्रकरण आहेत. यांनी यांच्या भ्रष्टाचारामधून छत्रपती शिवाजी महाराजांना देखील सोडलेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे तमाम हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे आणि या आराध्य दैवताचा या लोकांनी अपमान केलेला, अवमान केलेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही युती सरकारला, महायुती सरकारला जोडे मारून आंदोलन करून या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात, महाविकास आघाडीतर्फे तीव्र शब्दात निषेध करतो.
ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा राजकोट किल्ल्यावर मालवण तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभारला गेला आणि त्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 8 महिन्यापूर्वी केलं आणि 8च महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. ह्याच्यावरून किती मोठा भ्रष्टाचार झाला असेल आणि किती निकृष्ट दर्जाचं काम झालं असेल हे तुम्हा आम्हाला समजतं. या पुतळ्यासाठी जवळपास 236 कोटी उभारण्यासाठी लागलं आणि जे सुशोभीकरण म्हणतो आपण त्यासाठी सुद्धा 6 कोटी असे 241 कोटीचा खर्च या कामामध्ये आला. आणि ज्यांच्या हस्ते झालं या देशाचे पंतप्रधान उद्घाटन आणि त्याच्यानंतर 8च महिन्यात कोसळतो, तर निश्चितच कुठेतरी फार मोठा भ्रष्टाचार इथे आढळून आलेला आहे. संबंधित ठेकेदार असतील, संबंधित कर्मचारी अधिकारी असतील, यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आताच गोटभाऊने सांगितलं की या देशामध्ये विविध प्रकारचा भ्रष्टाचार म्हणजे ना खाने दूंगा ना खाऊंगा, त्याच्यामध्ये तुमचा म्हणजे संसद भवन हे सुद्धा गळायला लागले आहे. त्याच्यामध्ये म्हणजे कितीतरी कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. अटल सेतू मार्ग सुद्धा निकृष्ट झालेला आहे. समृद्धी महामार्गामध्ये बी लाखो रुपयाचा म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाने काम झालेलं आहे. आणि आता नवीन आहे जे आपण वरलीपासून तर तुमचं नरिमानपर्यंत अंडरग्राऊंड समुद्रामधून रस्ता जातो तो सुद्धा एकदम पाणी लिकेज झालेला आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम करून फार मोठ्या प्रमाणात हे महायुतीचं सरकार भ्रष्टाचाराला हे देत आहे. म्हणून ह्या महायुती सरकारचा धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आम्ही सर्वच म्हणजे काँग्रेस पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सत्यशोधक समाज ह्या सगळ्यांच्या वतीने म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी, तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वांनी मिळून जोडो आंदोलन इथे नवापूरमध्ये उभारलेलं आहे आणि त्याच्या तीव्र आम्ही निषेध आज करतो आहे.